वारी शाळेचा एकशे अठ्ठ्याण्णवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. कोपरगाव तालुक्यातील वारी येथे एकतीस डिसेंबर अठराशे सहासष्ट रोजी स्थापन झालेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा एकशे अठ्ठ्याण्णवा वर्धापन दिन मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पत्रकार रोहित टेके यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी शाळेचे नाव वारी इंग्रजी भाषेत कावयातीमधून साकारले. सर्व शिक्षक, पालकांनी शाळेच्या परिसरात आकर्षक रांगोळी काढली होती. शाळेच्या प्रवेशद्वारापासून आलेल्या मान्यवर पालकांचा विद्यार्थ्यांनी ढोल ताशांच्या गजरामध्ये लेझिम पथकासह स्वागत केले. संपूर्ण शाळेची आकर्षकपणे सजावट करण्यात आली होती. यावेळी खास महिला पालकांसाठी रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा, सुईत दोरा ओवणे अशा रंजक स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. शाळेचे शिक्षक दत्तात्रय चव्हाण व इयत्ता चौथीतील शिवराज जाधव यांचाही वाढदिवस याच दिवशी असल्याने साजरा करण्यात आला. तालुकास्तरीय वैयक्तिक गीत गायन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या इयत्ता दुसरीतील ईशा रामेश्वर जोशी हिचा सन्मान करण्यात आला. यावेळी दत्तात्रय चव्हाण व भागा जाधव शिक्षकांच्या वतीने विद्यार्थ्यांना गोड शिरा व पोळ्यांची मेजवानी देण्यात आली. यावेळी वारीच्या कृषी अधिकारी मनीषा पांगरेकर व करंजी उगदीच्या कृषी अधिकारी शुभांगिनी काळे यांची विशेष उपस्थिती होती. त्यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शाळेचे माजी विद्यार्थी असलेले पत्रकार रोहित टेके, कोपरगाव बाजार समितीचे संचालक प्रकाश गोरडे, ॲडव्होकेट शरद जोशी, अशोकराव बोर्डे, मुकुंद जोशी, डॉक्टर सर्जेराव टेके यांनी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रतिभाताई टेके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सोनाली महापुरे, व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष दीपाली बनभेरू, अशोक मोहरे यांच्यासह एस एम सीचे सर्व सदस्य, महिला, पुरुष, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्धापन दिन यशस्वीतेसाठी शाळेतील मुख्याध्यापक चंद्रकांत माळी, शिक्षक सुधाकर अंबिलवादे, दत्तात्रय चव्हाण, भागा जाधव, गोरक्षनाथ साबळे, पांडुरंग खाडे, प्रवीण आहेर, गोविंदा पोरे, अरुण पवार तसेच शिक्षिका शर्मिला विधाटे, सुनीता ढोकळे टेके यांनी पालकांच्या सहभागातून विशेष परिश्रम घेतले. मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.